मेडिएशनचे क्षेत्र विस्तारत असल्याने कुशल प्रमाणित मेडिएटर्सची गरज वाढत आहे. मेडिएटर्सची संख्या वाढली तर न्यायव्यवस्थेवरील येणारा अनठाई भार कमी होईल, पक्षकारांचा वेळ, पैसा वाचेल आणि प्रलंबित खटल्यांचे निवारण होण्याला गती मिळेल, असं प्रतिपादन लंडन येथील रेडॅक्स लिमिटेडच्या संस्थापिका, आंतरराष्ट्रीय मेडिएटर व कायद्याच्या अभ्यासक डॉक्टर रेणू राज यांनी व्यक्त केलं आहे. सूर्यदत्ता इंटरनॅशनल मेडिएशन सेंटर आणि लंडनमधील रेडॅक्स लिमिटेडच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पहिल्या आंतरराष्ट्रीय मेडिएशन प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी त्या बोलत होत्या. बावधन येथील सूर्यदत्ताच्या बन्सीरत्न सभागृहात झालेल्या कार्यक्रमावेळी सर्वोच्च न्यायालय मध्यस्थ संघटनेचे अध्यक्ष आर सांथान कृष्णन, संसदेचे निवृत्त संयुक्त सचिव प्रदीप चतुर्वेदी, मेडिएटर RP Mishra, Ajay Kumar Lal, विश्वशांती दूत डॉक्टर सुधीर तारे, सूर्यदत्ता संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया, उपाध्यक्षा सुषमा चोरडिया, सहयोगी उपाध्यक्ष सिद्धांत चोरडिया, विधी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य केतकी बापट, डॉक्टर मोनिका सेहरावत, डॉक्टर सदानंद राऊत आदी उपस्थित होते. डॉक्टर रेणू राज म्हणाल्या, न्यायालयाच्या चकरा मारून वकिलांना पैसे देऊन लाखो लोक त्रस्त आहेत. वर्षानुवर्ष न्यायालयात प्रलंबित खटले निकाली निघण्यासाठी मेडिएशनची भूमिका महत्त्वाची ठरेल.
सूर्यदत्ता एज्युकेशन फाउंडेशनने 2023 साली सूर्यदत्ता लॉ कॉलेज सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये BA LLB, BBA LLB, LLB, LLM आणि 5 PG diploma courses आणि डिप्लोमा कोर्सेस चालतात. दरवर्षी सूर्यदत्ताचा असा एक नेहमी आग्रह असतो किंवा एक फिलॉसॉफी आहे की नवीन नवीन जे काही जगामध्ये चाललेलं आहे आणि जे लिगल फ्रेमवर्कमध्ये आहे ते आपल्याला मुलांना, त्या त्या डिसिप्लिनच्या मुलांना आणि जे सर्वांना देता येईल असं सर्वांना, जसं एज्युकेशन फॉर ऑल सगळ्यांकरता, IT for all आता सगळ्यांकरता गरज आहे, AI for all काळाची गरज आहे, सायबर फॉर ऑल कायदे आत्ता काळाची गरज आहे. असंच आता मेडिएशन नावाचा जो काही कोर्स आहे, खास करून हा कुठलीही व्यक्ती, म्हणजे तो लॉ ग्रॅज्युएट असो, इतर कुठल्याही क्षेत्रातला ग्रॅज्युएट असो, बिझनेसमन असो, प्रोफेशनल असो आणि कुठलीही व्यक्ती असो, त्यांच्याकरता हा मेडिएशन प्रोग्राम 2023 साली भारत सरकारने त्याला जी मंजुरी दिलेली आहे, त्याच्यानुसार आम्ही आत्ता आमच्या ग्रॅज्युएशनच्या मुलांना एक 80 तासाचा कोर्स हा सूर्यदत्ता ग्लोबल मेडिएशन सेंटरच्या मार्फत आम्ही हा अत्यंत माफक दरामध्ये आम्ही देत आहोत. याला ट्रेंड फॅकल्टी, म्हणजे आमचं जे टायअप आज जे झालेलं आहे ते रेडँक्स लिमिटेड UK बरोबर झालेलं आहे. UK, Europe आणि इतर कंट्रीजमध्ये मेडिएशनला कित्येक वर्षापासून मान्यता होती. त्याच्यामध्ये ह्या लोकांनी मध्यस्थी करून आणि आपल्या भारत सरकारच्या सुप्रीम कोर्टच्या अधिकाऱ्यांनी सर्वांनी मिळून ह्या मेडिएशनचा जो ॲक्ट जो आत्ता रिसेंटली पास केलेला आहे, त्या प्रोसेसमध्ये आहे.
तर त्याच्याकरता ॲक्रेडिटेड मेडिएटर होण्याकरता हा बेस फाउंडेशन कोर्स आपण करतो आहे. आणि हा कोर्स केल्यानंतर 40 तासाचा सलग 5 दिवसाचा कोर्स, म्हणजे तुम्ही रूममधून बाहेर न जाता देखील 9 ते 5 असे 5 दिवस कोर्स केला जाणार आहे. त्यात असाइनमेंट्स दिल्या जाणार आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला काही केसेस दिल्या जाणार आहेत आणि त्याचं तुम्ही एक तासामध्ये कसं तुम्ही ते सॉल्व करता, काय तुम्ही जजमेंट देता, हे तुम्हाला ठरवावं लागणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर सर्व त्यांच्या तपासणीमध्ये, परीक्षेमध्ये जर उत्तीर्ण झाला तर तुम्हाला ॲक्रेडिटेशन मिळणार आहे.
भारत के लिए ही नहीं है, पूरी दुनिया में जब मीडिएशन को मैंडेटरी किया गया था, इवन अमेरिका, ब्रिटेन सब जगह, तो जुडिशरी सेक्टर जो है वो बहुत ज़्यादा परेशान हो गई थी, क्योंकि वकीलों की जो पॉकेट मनी है वो ख़त्म हो जाती है. क्यों ख़त्म हो जाती है? क्योंकि मीडिएशन में क्लाइंट जो है वो मीडिएटर्स के पास जाता है, उसको बार बार पैसे नहीं देने हैं. जनरल टाइम पे क्या होता है कि जैसे मान लीजिए आपकी छोटी सी साइकिल चोरी हो गई या चेक बाउंस हो गया, तो आप वकील के पास जाते हैं, वो कहता है 500 रुपये दीजिए, 10 रुपये दीजिए, 1000 रुपये दीजिए, तब आपका केस वो आप चालू हो गए, उसका मीटर ऑन हो गया, आपका मीटर डाउन होना शुरू हो गया, आपका डेट आएगा, वो आएगा, वो आएगा, आप फ्रस्ट्रेट हो जाते हैं. सो इसके लिए मीडिएशन को, ऑफकोर्स मीडिएशन को जो वकीलों की जो दुनिया है और जजेस की जो दुनिया है, इन लोगों ने बहुत अपना रोजी रोटी छीनने का वो समझा उन्होंने. उस वजह से क्या हुआ कि वो सोचने लगे कि हम अगर वकील हैं तो हम गुड मीडिएटर हो सकते हैं, लेकिन नहीं. मीडिएशन सिस्टम में हमने ये किया है कि चाहे आप वकील हैं, चाहे जज हैं, चाहे आप सुप्रीम कोर्ट, हाई कोर्ट, कहीं के भी जस्टिस हैं, मीडिएशन करने के लिए मीडिएटर ट्रेनिंग प्रोग्राम आपको करना ही पड़ेगा, तभी आप मीडिएशन कर सकते हैं. अगर आप एक्रीडेटेड मीडिएटर नहीं हैं, आप मीडिएशन नहीं कर सकते हैं. और जैसा कि कहा कि वकीलों की ज़रूरत नहीं होगी और जजेस की ज़रूरत नहीं होगी, वो मीडिएशन अगर सक्सेसफुल नहीं होता है तब आप वकीलों और जजेस के पास जाएंगे, जो कि आज तक लोग आर्बिट्रेशन को सोच रहे थे. Arbitration is also a small court room. Arbitration एक छोटा कोर्ट रूम होता है जिसमें जज भी होता है, वकील भी होते हैं और आप वही क्लाइंट होते हैं जिसको आप बोलने का पूरा हक नहीं होता है. मीडिएशन में क्लाइंट बोलता है, दोनों क्लाइंट्स को क्या मर्जी है, वो किस बात पे सॉल्यूशन को चाहते हैं, वो सॉल्यूशन मीडिएशन में होता है और उसमें किसी तीसरे बंदे को बोलने की ज़रूरत नहीं होती है. पंचायत और मीडिएशन में ज़मीन आसमान का फ़र्क है. पंचायत में 5 लोग डिसाइड करते हैं, जो कि हमारे पुराने ज़माने में होता था और जिसको लोग कहते हैं लोक अदालत ऑल्सो. ये कुछ भी मीडिएशन के बराबर नहीं है. मीडिएशन जो है सिर्फ क्लाइंट डिसाइड करता है कि उसको क्या चाहिए.